रामटेक शहरात येणाऱ्या गणेश उत्सव आणि ईद सणांना सुरक्षित आणि शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असून नागरिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून उत्सव साजरे करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. रामटेक पोलीस प्रशासनाचे हे प्रयत्न नागरिकांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणार असून येणाऱ्या सणांचा उत्साह आणि आनंद शांततेत अनुभवायला मिळेल. उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर आणि तहसीलदार रमेश कोळपे यांच्या मार्गदर्शनाखाली सव्वीस ऑगस्ट रोजी रामटेक पोलिसांनी शहरातील मुख्य रस्त्यांवर शांतता पथ संचालन आणि मॉकड्रिल केली. या मोहिमेत गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद यासारख्या सणाच्या काळात नागरिकांनी भययुक्त वातावरण न निर्माण करता सण साजरे करावेत याची शिस्तबद्धता दर्शविण्यात आली. रामटेक शहरातील शांतता समिती व गणेशोत्सव मंडळांना पोलिसांचे पूर्ण सहकार्य असून सर्व नागरिकांनी कायद्याच्या चौकटीत राहून सण शांततेत साजरे करावेत असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी केले. असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी केले. News Xpress करिता राहुल पानतावणे सोबत गौरी गणेश बोरकर यांची बातमी.
आगामी गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद हे सण नागरिकांनी भयमुक्त वातावरणामध्ये साजरे करावे यासाठी रामटेक पोलीस स्टेशन नागपूर ग्रामीण त्यांच्याकडनं आज रामटेक शहरातून शांतता पथसंचलन करण्यात आलेलं आहे, तसेच मॉब ड्रिल घेण्यात आलेली आहे. तर माझे सर्वांना आव्हान आहे की जे आता आगामी गणेश उत्सव आहे आणि ईद ए मिलाद आहे, लोकांनी शांततेमध्ये साजरे करावे. कुठल्याही प्रकारचं भय किंवा दहशत मुक्त वातावरणामध्ये त्यांनी साजरं करायचं आहे. पोलीस प्रशासन, पोलीस व महसूल प्रशासन सोबत आहे, त्यांचे त्यांच्यासाठी फॅसिलिटेट करण्यासाठी आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची अफवा किंवा चुकीची माहिती सोशल मीडियामध्ये कुठल्याही नागरिकांनी पसरवू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावे. जे काही सूचना आम्ही शांतता समितीच्या बैठकीमध्ये आणि या मंडळांच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत त्या सर्वांनी पालन कराव्या आणि प्रशासनाला सहकार्य करावे.